नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मशीन काम करताना जर मान, पाठ, कंबर, पाय असं काही त्रास होत असेल, दुखत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, बऱ्याचदा काय होतं ना की मशीन काम करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत किंवा जे पुरुष आहेत तर भरपूर जण काय सांगतात की आपल्याला आजूबाजूचे जे आपले नातेवाईक आहेत ते नेहमी आपल्याला सांगत असतात की बाई जरा कमी कर काम, जास्त करू नको, जेवढं होईल तेवढंच कर, मणक्यात गॅप पडेल, जेवढे कमवशील तेव तेवढे पुढं घालवशील, असं भरपूर जण आपल्याला सांगत असतात. म्हणजे ते ना एक प्रकारे आपल्या डोक्यामध्ये ते बिनलेलं असतं. आणि एखाद्या सोबत असं घडलेलं पण असतं की मशीन काम केल्यामुळे मणक्यात गॅप पडला म्हणून, आणि मग ते आपल्याला असं वाटायला असतं वाटायला लागतं की अरे आपल्याला पण तर नाही ना पुढं हा त्रास होणार. पण तसं काहीही नसतं. मशीन काम केल्यानेच कमरेत गॅप पडतो असं काही नाही. काय फक्त मशीन काम करणाऱ्याचेच कमरेत गॅप पडतो का? नाही. असे तर भरपूर जण आहे की त्यांची मान दुखते, पाठ दुखते, पाय दुखतात, असं भरपूर जण आहेत. तर सगळ्यात पहिले ना आपल्या डोक्यातून ही गोष्ट काढून टाकायची आहे की मशीन काम केल्याने काही कमरेचा, मानेचा त्रास वगैरे होतो असं आपल्या डोक्यातून आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जर योग्य पद्धतीने जर आपण हे काम केलं तर हा कुठलाही त्रास आपल्याला होणार नाही. तर योग्य पद्धत म्हणजे नेमकी काय? तर बऱ्याचदा काय होतं ना की आपण घरातली जी कामं आहे सगळी कामं घरातली पटपट आवरून मशीनवर बसलं की दिवसभर उठायचंच नाही मशीनवरून. एकदाचे आपले जेवढे टार्गेट आहे ब्लाउजांचं, कोणी सात घेतं, कोणी आठ शिवतं, कोणी दहा शिवतं, एवढं ब्लाउजांचं टार्गेट पूर्ण होतं तर उठायचंच नाही मशीनवर, हे आपलं ठरलेलं असतं. ते तर तसं न करता आपल्याला काय करायचं आहे, आता बऱ्याचदा आपण रात्रीची कटिंग करून ठेवतो ब्लाउजांची. तर रात्रीची ब्लाउजांची कटिंग करून ठेवल्यानंतर आपण त्याचे दोरे वगैरे असे काढून ठेवलेले असतात. तर ते आपल्याला काय करायचे आहे, आपल्या मशीनपासून आहे ना, आपण जिथं मशीन शिवतो, ब्लाऊज शिवतो त्याच्यापासून थोड्याशा अंतरावर ठेवायचे आहे ते ब्लाऊज, म्हणजे जेणेकरून आपल्याला मशीनवरून उठावं लागलं पाहिजे. मग ते ब्लाऊज ते घेण्यासाठी काय होतं, आपल्याला एक दोन मिनटाचा आपला त्याच्यामध्ये एक दोन मिनटं आपले जातात. एक मिनटं का होईना आपण त्या मशीनवरून उठतो आणि आपल्या शरीराला काहीतरी वेगळं वळण भेटतं की सारखं आपण बसून असतो. एक ब्लाऊज शिवायला जर एक तास लागत असेल तर एक तास आपण कंटिन्यू बसलेला असतो, दोन तास लागत असेल तर दोन तास आपण कंटिन्यू बसलेला असतो. तर त्या दोन तासामधून एक मिनटं जर आपण उठलो ना तर आपल्या शरीराला आनंद होतो की अरे हा बरं वाटतंय थोडंसं आता. त्याच्यामुळे एक मिनटं तो आपल्याला गॅप घ्यायचा आहे. आता दुसरं म्हणजे काय, तर काय होतं की आपण काय करतो, सकाळी आपलं आवरलं का जेवण केलं की बसलो मशीनवर, तर तसं नाही करायचं आहे. आपल्याला आपलं काम आवरल्यानंतर का आवरायच्या आधी म्हणा किंवा आवरल्यानंतर नाश्ता करायचा आहे आणि त्यानंतर एखादं ब्लाऊज शिवल्यानंतर आपल्याला दुपारचं जेवण करायचं आहे. म्हणजे जेणेकरून काय होतं की आपण त्याच्यासाठी पण उठतो, जेवणासाठी उठतो म्हणा, तर तो आपल्या जो दहा पंधरा मिनटाचं जेवणाला लागणार आहे तो पण वेळ आपला त्याच्यामध्ये जातो. आपल्या शरीराला म्हणजे एक मुवमेंट भेटते की सारखं सारखं पाच सहा तास त्या मशीनवर बसून राहिल्यानेच आपलं कंबर दुखतं. हेच हेच मूळ कारण आहे की सारखं आपण जर सहा तास जर कंटिन्यू मशीनवर बसलं तर कंबर दुखणार, पाय दुखणार. त्यानंतर तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे आता जर आपलं घरामध्ये काम जर आपण घरात काम करत असाल तर आपल्याला पाणी पिण्यासाठी माठ एक ब्लाऊज झाल्यानंतर आपल्याला एक ग्लास पाणी प्यायला जायचं आहे. म्हणजे आपण आहे ना मशीनवरून उठून माठापर्यंत जाऊन एक ग्लास पाणी प्यायचं आहे, म्हणजे तिथं पण आपण आपल्याला उठायला मिळतं, त्याच्यातही एक दोन मिनटं आपले चालतो आपण, माठापर्यंत जातो आपण, तर त्याच्यातही आपल्या शरीराची हालचाल होती. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, ती कोणाला वाटणार वाटणार ती महत्त्वाची आहे का नाही माहीत नाही, पण खरंच महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक जणा प्रत्येकजण मोटरवर ब्लाऊज शिवतं, प्रत्येकाच्या मशीनला मोटर लावलेली असते. तर आपल्याला काय करायचं आहे, हप्त्यातून एक दिवस म्हणा किंवा एक हप्त्यातला एक दिवस किंवा हप्त्यातून एक ब्लाऊज किंवा दोन ब्लाऊज आपल्याला पायाने शिवायचे. तर असं केल्याने काय होईल माहिती आहे की आपले जे पाय सारखे आपण प दिवसातून दिवसभरामध्ये पाच सहा ब्लाऊज जर शिवत असेल तर दिवसभर आपल्या पायांना सारखं असं खाली आपण ते टांगलेलं असतं, मो मोटरीवर टांग मोटर दाबत असतो, फक्त पायांची काहीच हालचालच होत नाही, तर तेही कंटाळून जात असेल ना. तर बघा तुम्ही जर रोजचं सारखं तेच तेच काम, सकाळी उठा, स्वयंपाक करा, धुणं धुवा, भांडे घासा, ब्लाऊज शिवा, आपल्याला कसा कंटाळा येतो. आणि त्याच्यातला एक दिवस जर आपल्याला वेगळा काहीतरी भेटला, हॉटेलमध्ये जेवायला गेलो किंवा कोणीतरी आयतं काहीतरी करून आणून दिलं तर आपल्याला किती आनंद होतो. तसंच त्या पायांना पण आपला आनंद होईल. एक दिवस जर आपण त्यांना पायाने मशीन जर चालवली तर त्यांना आनंद होईल. ते एक दिवस आपला हप्त्यातून एक दिवस ठरवायचा आहे. जर एक दिवस पूर्ण नसन ठरत तर निदान दोन ब्लाऊज तरी आपल्याला पायाने शिवायचे की जेणेकरून आपल्या पायांची पण हालचाल होईल, आपल्या पायांना पण काहीच त्रास होणार नाही. आणि चौथी गोष्ट चौथी गोष्ट आता काय आहे तर बघा, आता आपल्याला पायाला पायाला पण आनंद झाला आहे, आपण हप्त्यातून एक दिवस पायावर मशीन चालवणार किंवा एखाद दोन ब्लाऊज पायावर शिवणार, ते झालं. त्यानंतर आपल्या कमराला पण आनंद झाला आहे की आपण दिवसातून जेवणासाठी, पाण्यासाठी किंवा ब्लाऊज घेण्यासाठी उठणार आहोत, म्हणजे कमराला पण थोडंसं छान वाटणार आहे. आता डोक्याचं राहिलं, आता डोकं आपलं फ्रेश ठेवण्यासाठी, माइंड फ्रेश ठेवण्यासाठी काय करायचं आहे, छान छान गाणे ऐकत आपल्याला काम करायचं आहे.
तर छान छान गाणी ऐकण्यासाठी आपण जिथं असेल, कसे घरात काम करत असू किंवा शॉपमध्ये आपण काम करत असू, तर तिथे एक एफ एम नक्की लावून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपण छान छान गाणे ऐकत ऐकत आपलं मशीन काम करू. आणि मशीन काम करताना, ब्लाऊज शिवताना आनंदाने काम करायचं आहे. खूप खूप आपल्याला एकदम आनंदाने असं छान वाटलं पाहिजे काम करताना, म्हणून छान छान गाणे ऐकत आपलं काम करायचे. नसन गाणे ऐकत एखाद्याला स्टोरी ऐकायला आवडत असेल तर छान छान स्टोरी लावून द्यायच्या आणि ते ऐकत ऐकत आपल्याला काम करायचं आहे. तर हे सगळं झालं आहे. एक हप्ताभर तुम्ही फक्त हे करून बघा, खरंच तुमच्या कमरेला मानेला आराम मिळेल. होऊ शकतं की तुमचं थोडंसं काम कमी होईल. दिवसातून तुमचा अर्धा एक तास जर इकडे जात असेल तर तुमचं एखादं ब्लाऊज कमी होईल, किंवा हप्त्यातून मी तुम्हाला सांगितले की पायावर मशीन चालवायची तर हप्त्यातलं थोडंसं काम कमी होईल, पण पु तुमच्या तुम्हाला जो काही त्रास हो होईल पुढं, त्रास जर होणार असेल पुढं तर तो होणार नाही. मग तुम्ही वाटलं तर रात्री बारा वाजेपर्यंत काम करा, सकाळी लवकर उठून काम करा, तरी तुम्ही जर अशी रुटीन फॉलो केली तर तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. झोप पण छान घेतली पाहिजे, झोप अर्धवट झोप नाही झाली पाहिजे. आणि अजून एक मेन गोष्ट राहिली, दिवसभरामध्ये काय असतं प्रत्येकाला आहे ना जेवण करायला टाईम नसतो म्हणून चहा प्यायची सवय असते, तर होता होईल तेवढा चहा कमी प्या, कारण आपल्याला जागरण करायचं असं म्हणून भरपूर जण चहा पिऊन जागरण करतात रात्रीचे जर ब्लाऊज शिवायचे असले तर असं करू नका, चहा पिऊ नका. आणि I hope, आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. कमेंट करून मला नक्की कळवा की याच्यामध्ये तुम्हाला काय योग्य वाटलं आणि काय अयोग्य वाटलं. Thank you so much.